नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मखाने आणि ड्रायफ्रूट्सची भेळ बघतो आहे. मखाने आणि ड्रायफ्रूट्सची भेळ खूप टेस्टी, हेल्दी आणि क्रंची आहे. तर मखाने खाण्याचे खूप सारे बेनिफिट्स आहे. मखानांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, कार्बोहायड्रेट, कॅल्शियम, आयरन आणि प्रोटीन पण भरपूर प्रमाणात असते. तर यासाठी आपण आणखी काय काय घ्यायचं ते बघणार आहोत. मखाने घेतलेत, एक मोठं बाउल भरून मखाने घेतले आहे. एक छोटी वाटी भरून काजू, एक छोटी वाटी भरून पिस्ता, एक मोठी वाटी भरून शेंगदाणे, एक छोटी वाटी भरून बदाम, एक छोटी वाटी भरून किशमिश आणि एक छोटी वाटी भरून फुटाणे घेतलेले आहे. इथे आपण शेंगदाण्याचं प्रमाण आणि मखाण्याचं प्रमाण जास्त घेतलेले आहे. सगळ्यात पहिले तर मखाने आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे. व्यवस्थित भाजून घेतो आहे आपण मखाने. मखाने आपल्याला किती भाजायचे, तर मखाने भाजले हे कसं ओळखायचं, तर यासाठी आपण एक मखाना क्रश करून बघायचा. व्यवस्थित मखाना क्रश झाला आहे म्हणजेच आपले मखाने छान भाजून झालेले आहे. इथे मी 2 चम्मच तूप घातलेलं आहे, साजूक तूप, आणि एक पाव चम्मच मीठ घालायचं आहे. तूप घातल्यामुळे मखाण्यांना मीठ आणि लाल मिरची पावडर व्यवस्थित लागणार आहे. लाल मिरची पावडर घातलेलं आहे एक छोटा छोटा चम्मच भरून. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे आता छान रोस्ट झालेले आहे. याला छान मीठ आणि लाल मिरची पावडर छान लागलेलं आहे. मखाने आपण काढून घेतो आहे. याप्रमाणेच आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे पण आपण कोरडेच भाजणार आहोत. छान शेंगदाणा फुटतपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. आणि बघा छान शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे. तर आता आपण हे भाजून घेतल्यामुळे याला फ्राय करायला तेल कमी लागणार आहे. 1 चम्मच तेल घातलं आहे मी फक्त. आणि हे आता आपण तळून घेतो आहे शेंगदाणे यात. तर छान असे हे शेंगदाणे आपले तळून झालेले आहे. कमीत कमी तेलामध्ये काढून घ्यायचं. आणि आता एक एक करून सगळे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतो आहे. तर एक पळीभर तेल घातलं आहे मी फक्त. काजूचे काप केलेले काजू घालून घेतलेले आहे. सोबतच आपण इथे बदाम पण घालणार आहोत. बदामाचे पण मी काप करून घेतलेले आहे. आणि हे बदाम तर हे हलका गुलाबी कलर येतपर्यंत दोन्ही आपल्याला परतून घ्यायचं आहे तुपामध्ये, तेलामध्ये. आणि छान आता हा हलका गुलाबी कलर आलेला आहे, काढून घ्यायचेत.
आणि हे आता आपले काजू पण काढून झालेले आहे. तर आता फुटाणे घातलेले आहे. फुटाणे हे आपण मार्केटमधून आणतो तेव्हाच ते भाजलेले असतात, त्यामुळे जास्त तेलामध्ये फ्राय करायची गरज नाही. सोबतच पिस्ता घातलेला आहे. पिस्ता पण आपण जेव्हा विकत आणतो तेव्हा तो भाजलेलाच असतो, तर थोडासा आपण तेलामध्ये तळला की तो होऊन जातो. फुटाण्यांना आपण जर जास्त तेलामध्ये फ्राय केले तर ते कडक येतात, त्यामुळे जास्त फ्राय करायचे नाहीत. झालेलं आहे. दही बघतोय आता आपण, तर एक वाटी भरून दही घेतलेलं आहे. यात 2 चम्मच साखर घातली आहे आणि एक पाव चमचा मीठ घालायचं आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं हे फेटून घ्यायचं आहे आपल्याला. दही छान फेटून घेतलं की ते भेळमध्ये छान लागतंय. फुटकळ फुटकळ दही नको आहे आपल्याला. छान असं हे फेटून होत झालेलं आहे आता बघा. आणि हे भेळचं दही आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, मस्त असं हे भेळचं दही आपलं तयार आहे. बाजूला ठेवून घ्यायचं. यातच आपण मखाने काढलेले आहे, मोठ्या खोल भांड्यामध्ये काढायचे. क्रश करून बघितलं आहे एक मखाना, पिस्ता आणि फुटाणे, काजू, बदाम घालून घेतलेले आहे आणि किशमिश हे आपण फ्राय केले नाहीत, किशमिश घालून घेतले आहे. शेंगदाणे पण घालून घ्यायचेत आणि हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि यात आता आपण बाकीचे पदार्थ घालतो आहे. तर मी एक टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, यात घालून घ्यायचा पूर्ण एक टमाटर बारीक चिरलेला. एक कांदा बारीक चिरून घेतला, त्यातला अर्धा कांदा मी यात घालून घेतलेला आहे. 3 मिरची बारीक काप करून घेतलेले आणि एक मूठभर कोथिंबीर घातलेली आहे. एक चम्मच भरून लाल मिरची पावडर घातलेला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. अर्धा चम्मच मीठ घातलेला आहे आणि अर्ध लिंबू पिळून घातलेला आहे. दही घालायचं, आपण जेवढं दही घेतलं त्यातलं अर्ध दही घातलेलं आहे. चाट मसाला 1 चम्मच, काळं मीठ पाव चम्मच, जिरे पावडर पाव चम्मच, अर्धा चम्मच धने पावडर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करायचं हे, म्हणजे सगळे मसाले सगळ्या बाजूने व्यवस्थित लागतात. आणि आता हे प्लेटमध्ये काढायचं आपल्याला. तर आपल्याला पाहिजे तेवढं एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचं.
आणि यात आता आपल्याला काय घालायचं ते बघूया. वरतून आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. आपल्याला पाहिजे तेवढं दही आपण घालून घ्यायचं. इथे कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे, साखर घातलेली आहे मी इथे थोडीशी, आणि आता कोथिंबीर, आणि आता भरपूर असे शेव घालून घ्यायचे, बारीक शेव. तर ही आपली मखाने आणि ड्रायफ्रूट्सची भेळ तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकता, खाऊन बघू शकता, ट्राय करू शकता. याप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.